माझ्या दोन्ही मुलांच्यातनी चांगला फरक मला जाणवलेला आहे.
हं.
अ, माझी ही मुलगी अकरावी बारावी दोन्ही वर्ष इथंच होती.
हं.
तिला चांगले बारावीला चांगली टक्केवारी पडले, जीला प्लस सी ई टीला छान मार्क पडलेत आणि त्याच्यामुळं तिचा इंजिनिअरिंगला पण पुढं चांगल्या कॉलेजला चांगलं ॲडमिशन मिळालेलं आहे.
हं.
म्हणून माझ्या मुलग्याला पण मी इथंच घालायचा निर्णय घात घेतला आणि इथंच घातले त्याच्यासाठी.
ओके. बा, तुला काय अडचणी आहे तिथं?
नाही.
जेवणाच्या, शिक्षकांच्या किंवा सुविधांच्या बद्दल?
नाही नाही, सगळं व्यवस्थित आहे.
अगदी मम्मी बरोबर आहे, काही असेल तरी तू बिनधास्त सांगू शकतोस.
नाही नाही.
नाही आहेत. बरं, तू इथं शिकून गेली आहेस, तुला कसं वाटतं अकॅडमीबद्दल?
हां. खूप हो, खूप छान आहे कॅम्पस वगैरे, खूप बेस्ट आहे आणि इथले टीचर स्टाफ असा राहतो की घरचे कसे आपल्यासोबत राहतात असे राहतात सगळे. मग खूप बेस्ट आहे सगळे.
ओके. मुलींची सुविधा कशी आहे मुलींची?
मुलींची सुविधा आता तर इतकी छान केली आहे, मुली वाढल्यामुळे इतकी खूप खूप छान केले सगळं.
ओके.
नवीन डॉमेट्री.
मुलींचं व्यवस्थित चालू आहे? सुख सिक्युरिटी, सुरक्षा कशी असते?
हो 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 सिक्युरिटी भरपूर आहे हो.
ओके. तुल ओके, तुला छान वाटलं?
सगळे छान आहे. हो.
ओके. बाळा, तुझी काय जेवणाची किंवा टीचर्स मारतात किंवा काय अशी इकडं तिकडं काय आहे का?
नाही नाही. नाही नाही.
नक्की?
नक्की.
मम्मी आहे बरोबर, काय असेल तरी सांग आत्ताच.
नाही नाही, काय नाही.
नक्की अभ्यासाबाबतीत ओके आहे?
हाय.
ओके. तुमचे बरेच विद्यार्थी इथून शिकून गेलेत, अजून होते ना विद्यार्थी?
होय, माझ्या बहिणीची मुलगी पण इथंच होती.
हं.
तिला पण चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळालं मॅम.
ओके.
त्यामुळे आम्ही अकॅडमीबद्दल सगळे आम्ही हॅप्पी आहोत.
अकॅडमीबद्दल कोणत्या अकॅडमीचं नाव सांगा?
उलट आमच्या Royal academy खंडेराजुरी.
Khande. Okay, okay.
आणि माझ्या मुलांना बघून आमच्या इकडचे चांगले चार पाच ॲडमिशन झालेले आहेत. त्यांना पण अकॅडमी आवडलेली आहे. त्यांचा पण फीडबॅक छानच आहे. म्हणजे त्यांचे मम्मी पप्पा भेटले ना परवा मला, तर सांगत होते एक अकॅडमी चांगले, चांगलं निसर्गरम्य वातावरणात आहे, पोरं छान म्हणजे रुळले, त्यांना पण आवडले सगळं.
हं. ओके.
आवडले, मला पण छान वाटतं.
आहे ना, मुलांची प्रगती आहे ना?
हो आहे.
Okay, thank you.